मी सुधीर वंडार पाटील, कल्याण-डोंबिवली शहर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष. ज्या प्रकारे मामाचं पत्र हरवलं ते आमच्या नांदोसकरांना भेटलं, या प्रकारे नाट्यमयरित्या ज्येष्ठ नगरसेवक सत्ताधारी पक्षाचे माजी स्थायी समिती सभापती यांनी कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे राजीनामा दिला होता. तो सात आठ दिवसापासून पेपरमध्ये, न्यूज चॅनलमध्ये महापौर यांनी सांगितलं की तो पत्र हरवला, दिलेला राजीनामा हरवलेला आहे. तो आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राजेंद्र नांदोसकर यांना सापडलेला आहे. तो आम्ही कल्याण डोंबिवलीच्या अभियंत्याकडे आज आम्ही त्यांना जमा केलेला आहे. तरी आयुक्त आणि महापौर यांनी यांच्या राजीनामाचा स्वीकार करावा. महापौर यांनी सांगितलं की हे पत्र हरवलेलं आहे, परंतु तो सापडून त्यांना दिलेला आहे. ज्येष्ठ नगरसेवक वामन म्हात्रे यांनी कल्याण डोंबिवलीच्या गलथान कारभाराविषयी वारंवार टीका केलेली आहे, उपोषणाला बसलेले आहे, तरीसुद्धा अधिकारी कुठल्याही प्रकारचे या डोंबिवलीमध्ये कामकाज करत नाही. गलथान कारभार, भ्रष्टाचार याच्याविषयी ते उपोषणाला बसले, परंतु तरीसुद्धा ऐकत नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला आहे. जर वामन म्हात्रे आणि सत्ताधारी यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा समन्वय नसेल आणि त्यांनी ओरिजिनल हा राजीनामा दिला असेल तर इतर नगरसेवकांनी त्यांचे आदर्श घ्यावा आणि सर्व नगरसेवकांनी या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी राजीनामा द्यावेत. त्यावेळेला हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येईल आणि या कल्याण डोंबिवलीचा विकास होईल असं आम्हाला वाटते. म्हणून आम्ही आज या प्रकारचं आंदोलन नांदोसकर यांच्या अध्यक्षतेखाली राबवत आहोत.
अ, पालिकेत अ, वा- ज्यांनी राजीनामा महापौरांकडे दिला ते वामन म्हात्रे नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत. अनेक वर्षापासून महानगरपालिकेत शिवसेना आणि भाजपची सत्ता आहे. एका नगर शिवसेनेच्या सत्ताधारी नगरसेवकाला राजीनामा द्यावा लागतो, याच्याबद्दल आपण काय म्हणाल?
तेच मी तुम्हाला म्हटलं की त्यांनी वारंवार उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्यावर टीका केलेली आहे, परंतु महापौर किंवा सत्ताधारी पदाधिकारी हे कुठल्याही प्रकारचे कामकाज करत नाही. आज आपण बघताय कल्याण डोंबिवलीमध्ये स्वाईन फ्लूचे किती रुग्ण सापडत आहेत, तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचा आरोग्याविषयी त्यांचा उपक्रम नाही आहे किंवा आपल्या हॉस्पिटल्समध्ये कुठल्याही प्रकारचा उपक्रम नाही आहे. या सर्व विषयावर राष्ट्रवादी जागृतपणे आंदोलन करत आहेत. आज त्याचाच एक भाग आम्ही हे त्यांना पत्र सापडून दिलेलं आहे.